कधी कधी आपण स्वतःला उगाच कमी समजतो आणि आपला आत्मविश्वास कमी करून घेतो किंवा आपल्यामध्ये उगाच नकारात्मकता निर्माण करतो. म्हणून आजची ही गोष्ट आपल्यासाठी की आपण स्वतःला कधीच कमी लेखू नये किंवा कमी समजू नये. तर गोष्टीला सुरुवात करूया. एक शेतकरी नदीतून आपल्या घरी एकाच वेळेस दोन माठातून पाणी आणत असतो, पण त्यातील एक माठ थोडासा गळायला लागतो. त्यामुळे घरी येईपर्यंत त्यातलं अर्धं पाणी गळत असे. काही दिवसानंतर तो माठ आपल्या मालकाला म्हणतो, मालक, मला क्षमा करा, मी दुसऱ्या माठासारखा तुमची व्यवस्थित सेवा करू शकत नाही. तेव्हा शेतकरी म्हणतो, काळजी करू नको, मला हे माहीत आहे की तुझ्यातून पाणी गळत आहे, म्हणून मी नदीहून इकडे येत असताना तुझ्या साईडने फुलांच्या बिया टाकल्या होत्या आणि आता चार महिन्यात सुगंधी फुलांची झाडे तयार झाली आहेत. यावरून आपल्याला कळेल की कुठल्याच व्यक्तीला आपण कमी समजू नये किंवा कधी आपण स्वतःला देखील क कमी समजू नये. भगवंतानी प्रत्येकाला काहीतरी एक युनिक गुण दिलेला असतो, तो शोधून काढणे आपल्याला आवश्यक आहे. दुसऱ्यांशी उगाच स्पर्धा करू नये, स्वतःच्या गुणावर लक्ष केंद्रित करावे. स्वतःच्या गुणावर लक्ष केंद्रित करून आपल्या स्वतःमधील आत्मविश्वास वाढवावा. स्वतः स्वतःशी स्पर्धा करावी. इतरांशी स्पर्धा करण्याच्या नादात आपल्या हातातील यश घालवू नये. आपण स्वतः आपल्या कर्तव्यावर विश्वास ठेवावा, स्वतः कठोर मेहनत करावी व स्वतःला कधीही कमी समजू नये. मग स्वामी आहेतच आपल्याला यश द्यायला. श्री स्वामी समर्थ. म्हणून स्वतःला कधीच कमी समजू नका, समजू नये. श्री स्वामी समर्थ.